तर ही विजन पूर्ण झाली असं मी मानेन. धन्यवाद.
एक सेकंद, एक सेकंद. असं आहे की तुमच्याकडे व्हिजन आहे, तुमच्याकडं महाराष्ट्रातल्या सगळ्यात पॉप्युलर नेत्यांपैकी तुम्ही एक आहात. तुम्ही जिथेही जाता प्रचंड तुमच्या सभांना गर्दी होती. तर हे सगळं असताना निवडणुकीमध्ये ते का दिसत नाही? तुमचं काय त्याच्याबद्दलचं आकलन नाही? एवढं हा शेवटचा या प्रश्नाचं उत्तर द्या आणि मग आपण
मला हा प्रश्न अनेकांनी विचारला होता की तुमच्या सभांना गर्दी होते आणि मग तुम्हाला मतं का मिळत नाहीत. मला असं वाटतं 2009ला माझे ज्यावेळेला 13 आमदार निवडून आले होते, ते काय 13 आमदार काय सोरटवरती निवडून आले होते का? त्याच गर्दीने मतदान केलं होतं आणि त्याच्यावरतीच मला असं वाटतं की ते 13 आमदार निवडून आले होते आणि जवळपास 40 ठिकाणी आम्ही 2 नंबरला होतो. त्याच्यामुळे त्या गर्दीचं रूपांतर मतात होत नाही असं नाही आहे. काही फेजेस असतात की ज्या वेळेला तुम्हाला ती गोष्ट होत नसते. काही वेळेला दुसऱ्याचा काळ चांगला चाललेला असतो, काही वेळेला आपला काळ चांगला आहे, आमचा काळ येईल चांगला, त्यावेळेला येतील निवडून. प्रश्न असा आहे की हे अशा प्रकारचं म्हणजे अटल बिहारी वाजपेयींच्या सभांना देखील गर्दी व्हायची हो, मतं कुठे पडायची? बहुमत, भारतीय जनता पक्षाला जे बहुमत आहे, हे बहुमत समजा तुम्ही बघितलं तर हे 2014ला आलं बहुमत. सत्ता आली 2000 कधी, मला असं वाटतं 2006 नाही 4, 2004ला, 2004ला सत्ता आली, पण ते सगळे लोक त्यांच्या बरोबरचे होते, आघाडीचं युतीचं सरकार होतं. त्याच्यानंतर मला असं वाटतं 2004 नंतर ज्या काही निवडणुका झाल्या असतील तर त्याच्या अगोदरच्या, म्हणजे 13 दिवसाचं, 13 महिन्याचं आणि मग हां बरोबर. माननीय बाळासाहेब त्यांच्याही सभांना सुरुवातीला म्हणजे शेवटपर्यंत गर्दी व्हायची, पण मतं त्याला पडायची नाहीत. मला असं वाटतं की मी जे मी बोलतोय हे महाराष्ट्र हिताचं बोलतोय, महाराष्ट्रातल्या नागरिकांसाठी, माझ्या मराठी माणसांसाठी बोलतोय. एके दिवशी त्यांना वाटेल आणि मला असं वाटतं की तो दिवस लवकरच येईल अशी मला आशा अपेक्षा आहे.
याच्यामुळं उद्विग्न व्हायला कधी होतं, राग येतो की ज्या प्रकारे रिॲक्ट लोकांच्याकडून प्रतिसाद मिळायला पाहिजे तो मतपेटीतून होत नाही आहे, याच्याबद्दल उद्विग्न व्हायला होतं का, राग येतो का, वाईट वाटतं?
वाईट वाटतं, वाईट वाटतं, राग नाही येत. वाईट या गोष्टीचं वाटतं की एवढ्या सगळ्या गोष्टी करून देखील जर समजा काही गोष्टी पदरात पडत नसतील तर वाईट वाटतं त्या गोष्टीचं, साहजिकच आहे. कारण त्याच्या मागे खूप विचार असतो, मेहनत असते, सगळ्याच गोष्टी असतात. आणि कसं आहे आमचं हे काही शाहरुख खान सलमान खान सारखं नाही आहे आमचं की एक पिक्चर पडला तर लगेच आम्ही लगेच दुसरा सुरू करू शकतो. आमचा 5 वर्षांनीच सुरू होतो. <laughs> तर त्याच्यामुळे ते आमच्या हातात नसल्यामुळे परत ती 5-5 वर्ष जातात. आणि काय असतं, एक उमेदीचं वय असतं, उमेदीचा काळ असतो, तुम्हाला काहीतरी करून दाखवावं असं वाटत असतं, या राज्यासाठी काहीतरी नवीन काहीतरी करून दाखवावं असं वाटत असतं. आणि ती इच्छा, आशा, आकांक्षा माझी आहे, आमची सर्वांची आहे. महाराष्ट्राने लवकरात लवकर ती गोष्ट हातामध्ये द्यावी अशी एक आशा अपेक्षा आहे.
एवढंच. धन्यवाद.
सर, खूप खूप आभार आपले. आपण वेळ दिलात आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात आणि आपले मोलाचं मार्गदर्शन केलं त्या.